स्वप्न ही फुकट असतात, पण ती सत्यात उतरविण्यासाठी किंमत मोजावी लागते. स्वप्न ही फुकट असतात, पण ती सत्यात उतरवण्यासाठी किंमत मोजावी लागते. क्रोधाच्या एका क्षणी संयम राखला तर क्रोधाच्या एका क्षणी संयम राखला तर पश्चातापाचे शंभर क्षण वाचतात. पश्चातापाचे शंभर क्षण वाचतात. क्षमा ही एकमेव गोष्ट आहे की जी पापाचे रूपांतर प्रेमामध्ये करता येते. क्षमा ही एकमेव गोष्ट आहे की जी पापाचे रूपांतर प्रेमामध्ये करता येते. आवड आणि आत्मविश्वास असेल तर जगात कुठलीही गोष्ट अशक्य नाही. आवड आणि आत्मविश्वास असेल तर जगात कुठलीही गोष्ट अशक्य नाही. स्वतःची चूक ओळखून ती सुधार सुधारून घेणारा माणूस ज्ञानी होय. स्वतःची चूक ओळखून ती सुधारून घेणारा माणूस ज्ञानी होय. चूक लक्षात येऊनही परत परत तीच चूक करणारा अज्ञानी किंवा मूर्ख मनुष्य होय. चूक लक्षात येऊनही परत परत तीच चूक करणारा अज्ञानी किंवा मूर्ख मनुष्य होय. स्वप्न पाहण्यासाठी आणि ते पूर्ण करण्याची हिंमत असेल तर जगात काहीही अशक्य नाही. स्वप्न पाहण्याची आणि ते पूर्ण करण्याची हिंमत असेल तर जगात काही अशक्य नाही. पैशाने श्रीमंत असणारी माणसं पावला पावलाला भेटत असतात. पैशाने श्रीमंत असणारी माणसं पावला पावलाला भेटत असतात, पण मनाने श्रीमंत असलेली माणसं भेटण्यासाठी पावले झिजवावी लागतात. पैशाने श्रीमंत असणारी माणसं पावला पावलाला भेटतात, पण मनाने श्रीमंत असलेली माणसं भेटण्यासाठी पावले झिजवावी लागतात. प्रत्येकाची कमाई छोटी किंवा मोठी असू शकते. प्रत्येकाची कमाई छोटी किंवा मोठी असू शकते, पण भाकरीचा आकार मात्र प्रत्येक घरात एकच असतो. पण भाकरीचा आकार मात्र प्रत्येक घरात एकच असतो.